नमस्कार. कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. आपण सगळेजण जाणतोच की पर्यावरण हा अत्यंत महत्त्वाचा शब्द झालेला आहे. पर्यावरण आणि शेती हे एकमेकांशी जोडले गेलेत. त्यामुळं पर्यावरणपूरक शेती या विषयाची अधिक माहिती आणि जागरूकता समाजामध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये होण्याची गरज आहे. आणि त्याच अनुषंगाने आज आपल्या दूरदर्शनच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत योगेश सावंत सर. नमस्कार सर.
नमस्कार.
योगेश सावंत सर हे बायफ संस्थेमध्ये मुख्य कार्यक्रम समन्वयक या पदावर कार्यरत आहेत आणि शाश्वत शेती त्याचबरोबर हवामान बदलातील लवचिकता या विषयावर त्यांनी सखोल असा अभ्यास केला आहे. त्यामध्ये त्यांचं योगदान आहे. या विषयावर अनेक प्रकाशने त्यांची प्रसिद्ध झाली आहेत. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरांवर विविध व्यासपीठांवर त्यांनी हा विषय मांडलेला आहे. हवामान, पर्यावरण आणि शेती या सगळ्यांच्या अनुषंगाने जेव्हा आपण पर्यावरणपूरक शेतीचा विचार करतो तेव्हा काही मुद्दे आम्हाला सुरुवातीला समजावून घ्यावे लागतील. ते म्हणजे भारतीय रचनेमध्ये जी शेती आहे, जी आपण कृषीप्रधान देश म्हणतो, ते एकूण शेतीमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे बदल सध्याच्या काळात झालेले आहेत आणि आत्ता आपण कोणत्या अवस्थेत आहोत, त्यासोबतच पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून शेतीसमोर कोणती आव्हाने आहेत.
साधारणतः 1950च्या काळामध्ये, 60च्या काळामध्ये भारताला अन्नधान्याचा पुरवठा करण्यासाठी बरंचसं आयातीवरती निर्भर राहायला लागत होतं.
हं, हं,
त्यानंतर हरितक्रांती आली. हरितक्रांती घडल्यानंतर शेतीमध्ये बऱ्याचशा पिकांमध्ये लक्षणीय वाढ पाहण्यात मिळाली आणि त्यामुळे आपण अन्नधान्याच्या बाबतीत परिपूर्ण झालो.
हं, हं,
आणि त्यानंतर आपण काही गोष्टींची निर्यात देखील सुरू केली, जसं चहा, कॉफी, कापूस याची आपण मोठ्या प्रमाणामध्ये निर्यात देखील करत आहोत.
हं, हं,
परंतु अलीकडच्या काळामध्ये शेतीमध्ये काही आव्हानं समोर उभी राहिली आहेत आणि ती म्हणजे जी नैसर्गिक साधन आहेत त्याचा होणारा ऱ्हास आहे किंवा पाणी आणि मातीचे व्यवस्थित व्यवस्थापन न होणे.
हं, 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 हं,
आणि त्यात आपण पाहिलं तर भारतामध्ये साधारणतः 80 ते 85% लहान आणि अल्पभूधारक शेतकरी आहेत.
हं, हं,
त्यांच्यासमोर तर ही आव्हाने आणखीन मोठी आहेत आणि त्यात अजून भर घालायला हवामान बदलचे जे काही परिणाम आहेत त्याच्यामुळे याच्यात अजून जास्त प्रेक्षणीय वाढ झालेली आहे या सगळ्या आव्हानांमध्ये.
हं, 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 हं. या मागची कारणं काय होती?
माती आणि पाण्याचं व्यवस्थित व्यवस्थापन न होणे, मातीचं व्यवस्थित त्याचं संगोपन न करणे, ते एक मुख्य कारण आहे.
हं, हं, हं,
त्याचबरोबर जे हवामान बदल झपाट्याने वाढत आहे, झपाट्याने त्याची गती वाढत आहे, त्याचा देखील मोठ्या प्रमाणात परिणाम होतो आहे. त्याचबरोबर जे काही रसायनं वापरली जातात शेतामध्ये त्याचा अतिरेक होत आहे आणि त्याचबरोबर जे जैविक साधनसंपत्ती आहे त्याचा ऱ्हास होणे, ही सगळी कारणे त्याच्यामागे कारणीभूत आहेत.
हां. गुणवत्तेसंदर्भात असं ऐकण्यात येतं की मातीच्या गुणवत्तेत काही समस्या आहेत, काही आव्हाने आहेत, तर आपलं त्याबद्दल काय मत आहे?
माती ॲक्च्युली शेतीसाठी सर्वात मौल्यवान गोष्ट आहे. 1 सेंटीमीटर माती तयार व्हायला साधारणतः 200 ते 400 वर्ष लागतात आणि तीच माती व्यवस्थित सुपीक व्हायला अजून शेकडो वर्ष लागू शकतात.
हं. हं.
त्यामुळे माती काय लगेच तयार होणारी गोष्ट नाही आहे.
हं, हं,
तर या मातीचं चांगलं संगोपन केलं पाहिजे, ती त्याचं काळजी घेतली पाहिजे.
हं. हं.
परंतु अलीकडे आपण पाहिलं तर माती वाहून जात आहे आणि मातीमध्ये बरेच बदल घडलेले आहेत, ज्याच्यामुळे की उत्पादनामध्ये देखील फार फरक पडत आहे, शेतीमध्ये उत्पादन देखील कमी होत आहे.
हां. हं.
आता तसं पाहिलं आपण तर मातीचा सर्वात महत्त्वाचा एक घटक जो आहे तो म्हणजे त्यातलं सेंद्रिय कर्ब.
हां.
आता सेंद्रिय कर्ब काय करतं तर ओलावा पकडून ठेवतं, त्याचबरोबर सूक्ष्मजीवांची वाढ करायला ते मदत करतं, माती भुसभुशीत ठेवतं.
हं, हं. हां.
या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टींमध्ये सेंद्रिय कर्बाचं योगदान आहे.
हं, हं.
आपण पाहिलं तर 1950च्या दशकामध्ये भारतामध्ये सरासरी मातीत 0.5% एवढं सेंद्रिय कर्ब आढळत होतं आणि शिफारस अशी आहे की मातीला सुपीक राहण्यासाठी 0.5 ते 1% दरम्यान ते सेंद्रिय कर्ब असलं पाहिजे.
हं. हं. हां, हां.
परंतु अलीकडच्या काळामध्ये ते सेंद्रिय कर्ब झपाट्याने घटले आहे.
हं.
साधारणतः आता पाहिलं तर अलीकडच्या काळामध्ये 0.3, काही ठिकाणी 0.2 इतकं कमी झालेलं सेंद्रिय कर्ब आपल्याला दिसतं आणि त्याचा थेट परिणाम जे माती आहे त्यातले सूक्ष्मजीवांवर आणि सूक्ष्मजीवांच्या बरोबर जे पिकांची वाढ आहे त्याच्यावरती थेट त्याचा परिणाम होत आहे.
हं. हं. हं, हं.
तर हे सेंद्रिय कर्ब आपल्याला वाढवणे, त्याचबरोबर मातीचं व्यवस्थित काळजी घेणे फार महत्त्वाचं आहे.
मातीची गुणवत्ता मग कशा पद्धतीने वाढवता येऊ शकेल?
ज्यावेळेस मातीमध्ये किंवा जमिनीमध्ये, शेतामध्ये जे शेताचा कचरा आहे किंवा अजून काही पालापाचोळा आहे किंवा काही जीवजंतू जनावरं आहेत, ती ज्यावेळेस कुजतात, ती प्रक्रिया ज्यावेळेस होते ते कुजल्यानंतर त्यातून साधारणतः 40 ते 50% सेंद्रिय कर्ब उरतं आणि ते मातीमध्ये राहतं.
हं. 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 हं.
परंतु काय होतं आहे की अलीकडच्या काळामध्ये रसायनांचा अतिरेक शेतीमध्ये किंवा खोलवर नांगरणी या सगळ्या गोष्टींमुळे जे सेंद्रिय कर्ब आहे ते हवेत निघून जात आहे, कार्बन डायऑक्साईडच्या रूपामध्ये ते हवेत निघून जात आहे.
हं. हं.
त्यामुळे ते सेंद्रिय कर्ब मातीमध्ये टिकवून ठेवणे आणि वाढवणे महत्त्वाचे आहे.
हं. हं.
आता ते वाढवण्यासाठी काय सोपे उपाय आहेत.
हं.
एक तर जे शेतामध्ये कचरा वगैरे जो जाळला जातो तो न जाळता तो शेतामध्ये कुजवून मातीमध्ये मिसळणे.
हं. हं.
दुसरी गोष्ट, खोलवर नांगरणी कमीत कमी करणे, कमीत कमी नांगरणी करणे, जेणेकरून की त्यातलं कर्ब हवेत निघून जाणार नाही याची काळजी घेणे.
हं. हं. हं.
त्याचबरोबर सूक्ष्म जीवाणू जे आहेत, जसं की ॲझोटोबॅक्टर आहे, रायझोबियम आहे, अशा सारख्या जीवाणूंचा वापर करणे, रासायनिक खतांचा वापर कमी करणे. आजकाल नॅनो खते बाजारामध्ये उपलब्ध आहे, जेणेकरून आपल्याला कमीत कमी रासायनिक खतामध्ये काम भागू शकतं, तर त्याच्यावरती भर देणे गरजेचं आहे. तसंच पीक निघाल्यानंतर ज्यावेळेस जमीन खुली राहते किंवा जमीन ज्यावेळेस हवेला एक्सपोज हे होते, त्यामुळे देखील सेंद्रिय कर्ब निघून जातो. त्यामुळे जमीन नेहमी झाकून ठेवणे, तर त्यावरती कुठले तरी कव्हर क्रॉप म्हणतो आपण, की कुठले तरी पीक लावणे किंवा त्याच्यावरती पालापाचोळ्याने झाकल्याने ते सेंद्रिय कर्ब त्यामध्ये टिकून राहायला मदत होते. तर अशा सगळ्या गोष्टी केल्याने, व्यवस्थापन केल्याने सेंद्रिय कर्ब मातीमधले आपलं टिकून राहू शकतं आणि हळूहळू ते वाढायला देखील मदत होऊ शकते.
जसं माती, शेती आणि पर्यावरणाचाही संबंध आहे, तसंच खूप महत्त्वाचा घटक येतो तो म्हणजे पाणी. आणि पाण्याचं व्यवस्थापन जे आहे ते पाण्याचं व्यवस्थापन शेतीच्या उत्तमतेसाठी गरजेचं आहे आणि त्याचा इनडायरेक्टली परिणाम हा पर्यावरणावरती होणारच आहे. तर आत्ता पाणी व्यवस्थापनामध्ये काही त्रुटी आहेत का?
मातीबरोबर पाणी देखील शेतीसाठी तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि पाण्याच्या बाबतीत पाहिलं तर बऱ्याचशा गोष्टी सुधारण्याची गरज आहे. त्यातलं एक महत्त्वाची गोष्ट पाहिली आपण तर भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे भूजल पाणी आहे त्याचा वापर केला जातो. वर्ल्ड बँकेचा एक अहवाल असं सांगतो की पूर्ण जगामध्ये जेवढं भूजल वापरलं जातं त्यातलं 25% फक्त भारतामध्ये भूजल काढलं जात आहे. तर त्यामुळे परिस्थिती काय होते की भूजल जास्त जमिनीतून काढल्यामुळे त्याचा स्तर खालावत चालला आहे. पंजाब हरियाणामध्ये तर आपण पाहतो की अलीकडच्या 20-25 वर्षामध्ये भूजलाची पातळी साधारणतः 30 ते 40 फुटाने कमी झाली आहे. तर ज्यावेळेस भूजलाची पातळी कमी होते त्यावेळेस एकतर शेकडो वर्षात, हजारो वर्षात जे साठलेलं पाणी आहे जमिनीखालचं ते देखील कमी होत आहे. त्याचबरोबर त्यातलं क्षाराचं प्रमाण देखील वाढतं. तेच पाणी ज्यावेळेस तुम्ही शेतीमध्ये वापरता त्यावेळेस ते क्षार मातीमध्ये जातात आणि त्याचे दुष्परिणाम तर आपल्याला माहीतच आहे. तर अशा पद्धतीने एकतर भूजलावरचा वापर कमी करणे आणि त्याचबरोबर जे काही पाणी आहे त्याचं व्यवस्थित मॅनेजमेंट करणे किंवा त्याचं व्यवस्थापन करणे फार गरजेचं आहे, जेणेकरून पाणी देखील टिकून राहील आणि आपल्याला पीक देखील चांगलं मिळेल. आणि याच्यावरचे काही थोडक्यात उपाय सांगायचे झालं तर सर्वप्रथम जे पावसाचं पाणी आहे ते जास्तीत जास्त साठवणे, त्याचं संग्रहण करणे, यासाठी शेतकरी बंधू सोपे उपाय अवलंबू शकतात. जसं शेततळे आहेत किंवा चेकडॅम, छोटे चेकडॅम्स आहेत ते उभारणे. त्याचबरोबर आपण थोडं काही पीक लावलं तर त्याच्यावरती आच्छादन लावणे, मल्चिंग म्हणतो आपण, त्याच्यात पण बायोडिग्रेडेबल प्लास्टिकसारखे वापरणे किंवा जे डिग्रेडेबल मटेरियल आहे त्याचा वापर करणे, जेणेकरून जमिनीमधलं जे काही ओलावा आहे तो टिकून राहील. त्याचबरोबर सूक्ष्म इरिगेशनच्या पद्धती त्याचा अवलंब करणे, जसं की ड्रिप इरिगेशन आहे किंवा स्प्रिंकलर इरिगेशन, याच्यामुळे पाण्याची जी गरज आहे ती 30 ते 50% आपण कमी करू शकतो आणि त्याचबरोबर पिकाच्या उत्पन्नामध्ये देखील वाढ होऊ शकते. तर माती आणि पाणी जे आपण बोललो त्या दोन्हीशी रिलेटेड बायफमध्ये आम्ही या सगळ्या गोष्टी करत असताना शेतकऱ्यांना बायोचार देखील वापरायला प्रवृत्त करत असतो. आता बायोचार ही अशी गोष्ट आहे की तो बायोचार जमिनीमध्ये आपण मिसळला तर ते जमिनीमधलं सेंद्रिय कर्ब वाढायला देखील मदत होते, त्याचबरोबर ओलावा पकडून ठेवायला देखील मदत होते आणि त्या बायोचारमध्ये छोटे छोटे सूक्ष्म छिद्र असतात आणि त्या छिद्रांमध्ये जे उपयोगी जे सूक्ष्मजीव आहे ते वाढण्यास देखील मदत होते.
हवामान बदलाचा कोणता नकारात्मक परिणाम आपल्या शेतीवरती होताना दिसतोय?
हवामान बदल आपण पाहिलं तर साधारणतः जे तापमान वाढ आहे आणि जे पावसाचं पॅटर्न आहे त्याच्यात जो दीर्घकालीन बदल आहे त्याला आपण हवामान बदल असं म्हणतो आणि यामुळे शेतीला फार मोठा फटका बसत आहे. जे अलीकडच्या काळात आपण बघितलं, याच वर्षी आपण पाहिलं तर मे महिन्यात पूर्ण महिनाभर जवळजवळ बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला, त्याच्यामुळे पेरणी लांबली, काही ठिकाणी दुबार तिबार पेरणी झाली, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना मोठं नुकसान झालं. तसंच आपण पाहतो की कोल्हापूर, कोकणच्या काही भागांमध्ये पूरसदृश परिस्थिती अनेकदा निर्माण होत आहे, केरळमध्ये निर्माण होत आहे. त्याचबरोबर मराठवाडा, विदर्भामध्ये वारंवार कमी पाऊस पडणे वगैरे अशा घटना घडत आहेत. आणि तसंच गारपिटीमुळे किंवा अवकाळी पावसामुळे फळांचे किंवा भाजीपाल्याचे मोठे नुकसान पाहायला मिळते. तर हे सगळे हवामान बदलाचे परिणाम शेतीवरती होत आहेत आणि अलीकडच्या काळामध्ये त्याचा प्रसार जास्त वाढला आहे. आता याच्या मागचे काही कारणं आपण पाहिली तर जे गेल्या 100-150 वर्षामध्ये जे बदल घडले आहेत, जास्त औद्योगिकरण जे झालं आहे ते औद्योगिकरणामुळे काही वायू हवेमध्ये मिसळले जातात, प्रदूषण वाढतं, त्याच्यामुळे ते होत आहे. त्याचबरोबर पेट्रोल, डिझेल, कोळसाचा जास्त वापर झाल्यामुळे त्यातले जे काही घटक आहेत ते जाळल्यामुळे हवेत काही ग्रीन हाऊस गॅसेस म्हणजे हरितगृह वायू जे पसरतात किंवा वाढतात, त्याच्यामुळे हे हवामान बदल झपाट्याने होत असतात. त्याचबरोबर झाडं तोडली गेली किंवा जंगल तोड जी झाली त्याच्यामुळे जी झाडांची कॅपॅसिटी होती की हवेतलं कार्बन डायऑक्साईड शोषून घ्यायची, ते कमी झाले. त्याचबरोबर झाडांमधलं जे कार्बन होतं ते देखील हवेत प्रदूषणाच्या रूपात वाढलं गेलं. तर या काही कारणांमुळे हवामान बदल झपाट्याने वाढत आहे.
लोकांच्या मधून दुर्लक्ष केला गेलेला एक मुद्दा तो म्हणजे शेती करण्याच्या चुकीच्या पद्धतींमुळे हवामानात बदल होतोय का?
साधारणतः 17 ते 20% जो हे भाग आहे तो शेतीमुळे हवामान बदलामध्ये त्याचं कॉन्ट्रीब्युशन आहे. आता ते शेती त्याला कसं कॉन्ट्रीब्यूट करतं, तर साधारणतः आपण पाहिलं की शेतीसाठी ज्यावेळेस काही हजार शेकडो वर्षापूर्वी जंगलतोड झाली शेतजमीन तयार करण्यासाठी, त्यावेळेस बरेचसे झाडं तोडली गेली, त्यामुळे झाडांमधलं कार्बन डायऑक्साईड निघून गेलं, त्याचं शोषून घ्यायची क्षमता देखील कमी झाली कार्बन डायऑक्साईड, त्यामुळे ते एक घटक आहे.
हां. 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 हां.
त्याचबरोबर जे शेतीमध्ये रसायनांचा वापर जास्त होतो, जास्त करून नायट्रोजनसारख्या खतांचा वापर होतो, त्यामुळे नायट्रस ऑक्साईडसारखे वायू हवेमध्ये सोडले जातात आणि त्याचा देखील मोठा परिणाम हवामान बदलावरती होत असतो.
हं. हं, हं. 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 हं, हं, हं.
त्याच पद्धतीने आपण पाहिलं तर जी भात शेती होते, जी पारंपरिकरित्या भात शेती होत असते, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी पाणी साठवून ठेवायची पद्धत आहे.
हं. हां.
आता हे पाणी साठवल्यामुळे काय होतं की तिथे मिथेन गॅस तयार होतो आणि हा मिथेन हा कार्बन डायऑक्साईडच्या 25 पटीने जास्त हानिकारक वायू आहे आणि हा मिथेन गॅस ज्यावेळेस हवेत मिसळतो त्यावेळेस भात शेतीचा देखील त्याच्यामध्ये योगदान हवामान बदलामध्ये होत असतं या पारंपरिक पद्धतीच्या भात शेतीमुळे.
हं. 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 हां. हं.
त्याचबरोबर ज्यावेळेस मशीनचा वापर केला जातो शेतीमध्ये, ट्रॅक्टरचा वापर केला जातो, त्यावेळेस जे इंधन जाळलं जातं आहे त्याचं देखील त्याच्यामध्ये हवामान बदलामध्ये सहभाग आहे.
हं.
त्याचबरोबर आपण पाहिलं तर ज्यावेळेस पशुपालन करत असतात त्यावेळेस गाई किंवा म्हशी यांची ज्यावेळेस पचनक्रिया असते त्यांची, त्या पचनक्रियेद्वारे देखील बऱ्यापैकी मिथेन गॅस हवेमध्ये सोडला जातो. तर या सगळ्या कारणांमुळे शेती देखील काही प्रमाणात हवामान बदलाला कारणीभूत ठरते.
सर, हवामान बदलामध्ये शेती असं काय करू शकेल की हा जो हवामानाचा बदल होतो त्याच्यामध्ये रोखण्याचं काम करता येऊ शकेल?
शेती व्यवस्थित केल्याने, काही पद्धती शेतीमध्ये आणल्यामुळे हवामान बदलाचा वेग कमी करण्यास देखील शेती योगदान देऊ शकते आणि ते एक शेतकऱ्यांसाठी एक उत्पन्नाचं साधन देखील होऊ शकते.
हं. हं. हं.
तर आता ते कसं होऊ शकतं? तर आपण हवामान बदल कशामुळे होतो, तर ग्रीन हाऊस गॅसेस जे हरितगृह वायू जे आहेत ते वाढल्यामुळे होतो.
हां. हं.
जसं कार्बन आहे, कार्बन डायऑक्साईड आहे.
हं.
आता हा कार्बन जर का हवेतला शोषून घेणारी झाडे आपण लावली, शेतकऱ्यांनी लावली त्यांच्या शेतामध्ये आणि त्याचं 20 ते 30-40 वर्ष त्याचं संगोपन केलं.
हं. हं.
आता फळझाडं लावली तर 20-30 वर्ष त्याचं साधारणतः त्याचा कालावधी असतो शेतीमध्ये.
हं. हं.
तर ती झाडे त्यांनी लावली तर त्यातून जे हवेतलं कर्ब शोषून घेतलं जातं झाडांमुळं, तेवढ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना कार्बन क्रेडिट्स मिळू शकतात.
अच्छा.
आणि हे कार्बन क्रेडिट्स विकून शेतकरी एक नवीन त्यांचं इन्कमचं साधन तयार होऊ शकतं. तर तसंच भात शेतीमधून आपण बघितलं की मिथेन तयार होतो, परंतु जर का भात शेतीमध्ये बदल आणले त्यांनी, जसं की SRIची पद्धत आहे, AWDची पद्धत आहे, ज्या पद्धतींमध्ये पाणी रोखून ठेवलं जात नाही, त्याने काय होतं की एकतर भाताचं उत्पन्न देखील आम्ही बघितलं की वाढत गेलेलं आहे. साधारणतः 20-25% 50% भाताचं उत्पन्न वाढलेलं आहे आणि त्याचबरोबर त्यांचा खर्च देखील कमी झालेला आहे. तर एकतर उत्पन्न वाढेल, खर्च कमी होईल आणि त्यातून जे मिथेनचं उत्सर्जन होत आहे ते देखील कमी होईल किंवा पूर्णपणे थांबेल. तर ते उत्सर्जन कमी झालं तरीसुद्धा शेतकऱ्यांना त्याचा मोबदला कार्बन क्रेडिट्समध्ये मिळू शकतो आणि हे एक आणखीन एक उत्पन्नाचं साधन शेतकऱ्यांना उपलब्ध होऊ शकतो. तसंच आता बायफ पशुधनावरती काम करत आहे आणि त्याच्यामध्ये जे ICARने विकसित केलेले हरित धरा एक खाद्य आहे, ते खाद्य जनावरांना दिल्याने बायफ आता त्याला बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणामध्ये प्रमोट करत आहे. ते हरित धरा खाद्य जनावरांना दिल्याने दुधाचं उत्पादन थोडंसं वाढायला देखील मदत होत आहे, परंतु सर्वात महत्त्वाचं मिथेनचं जे उत्सर्जन आहे त्याच्यात मोठ्या प्रमाणात साधारणतः 17 ते 20% प्रमाणामध्ये त्याच्यात घट आढळली गेली आहे. तर त्याच्यामुळे जे काही मिथेनचं उत्सर्जन कमी होत आहे वेगवेगळ्या पद्धतीने किंवा कार्बन डायऑक्साईडचं जे कार्बन जे निघून जात आहे ते जर का रोखलं तर शेतकऱ्यांना तसा मोबदला कार्बन क्रेडिट्सच्या स्वरूपात मिळू शकतो आणि ते विकून शेतकरी एक उत्पन्नाचं साधन मिळवू शकतात.
हे पण सगळ्यांना माहिती आहे की मोठ्या प्रमाणामध्ये कृषी रसायनांचा वापर आपल्या शेतीमध्ये होतोय. या रसायनांमुळे जलस्रोत आहेत ते सुद्धा प्रदूषित होत आहेत. तर नेमकं कशा पद्धतीने हे अनियंत्रित झालेलं कृषी रसायनांचा वापर आहे त्यांना नियंत्रण करता येईल, त्याचबरोबर अतिरेक जो आहे तो टाळता येईल, कारण याचा थेट परिणाम पुन्हा पर्यावरणावरती होताना दिसतोय.
आपण पाहिलं तर भारतामध्ये मोठ्या प्रमाणात साधारणतः 20 ते 28 दशलक्ष टन इतकं खतांचा वापर दरवर्षी, रासायनिक खतांचा वापर दरवर्षी होतो.
हां हां. हं, हं.
त्याचबरोबर सुमारे 80,000 टन इतका रासायनिक कीटकनाशकांचा वापर होतो.
हं, हं.
आणि यामुळे काय होतं आहे की एकतर मातीचा पोत खराब होतो आहे, त्या रसायनांमुळे जे मातीतले जीव आहेत, जंतू आहेत, त्यांच्या वाढीवरती परिणाम होतो आहे, त्यामुळे मातीचा पोत खालावत जातो आहे.
हां. हं, हं.
त्याचबरोबर अनेक अजून दुष्परिणाम याचे पाहायला मिळतात, जसं की आता रासायनिक कीटकनाशकांचा वापर केला तर ज्यावेळेस शत्रू कीटकांवर तो मारला जातो, त्याचबरोबर जे शेतकऱ्यांचे मित्र, शेतीचे मित्र कीटक आहेत त्यावर देखील त्याचा परिणाम होतो.
हं, हं, हं.
जसं की मधमाशा, मधमाशांवरती त्याचा परिणाम होतो. मधमाशा मरण पावतात किंवा शेतीपासून लांब जातात आणि त्याचा थेट परिणाम मधमाशांचा आपल्याला कार्य माहिती आहे की परागीकरणामुळे उत्पादन वाढीमध्ये मदत करतात, तर त्या मधमाशांचा ऱ्हास होत चाललेला आहे. त्याचबरोबर इतर काही मित्र कीटक आहेत त्यांचा देखील ऱ्हास होत चालला आहे, जे शत्रू कीटक आहेत त्यांच्यावरती नियंत्रण ठेवण्यात फार मदतशील ठरत होते. त्याचा अजून एक आपण पाहिलं, रासायनिक कीटकनाशकांचा अतिरेक किंवा जास्त वापर केल्याने काय होतं की त्या कीटकांमध्ये प्रतिरोधक क्षमता देखील वाढत आहे. जे कीटकनाशक काही वर्षापूर्वी एखाद्या कीटकावरती चांगला रामबाण उपाय ठरत होतं ते आता त्याच्यासमोर निकामी आहे, कारण काय त्यांच्यामध्ये प्रतिरोधक क्षमता देखील वाढलेली आहे. तर अशा प्रकारचे दुष्परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. आता कापसामध्ये आपण बोंडाळी आहे किंवा भातामध्ये स्टेम बोरर आहे, याच्यामध्ये बरेच प्रमाणात जे आधीचे जे कीटकनाशकं होते ते निकामी ठरत आहेत. तर असा देखील प्रॉब्लेम आपल्याला याच्यामध्ये दिसायला मिळतो. त्याचबरोबर मातीमधले देखील जे सूक्ष्मजीव आहे त्याच्यावर देखील त्याचा परिणाम होतो. त्यामुळे रसायनांचा कमीत कमी वापर करणे ही शेतकऱ्यांसाठी एक मोठी गोष्ट ठरू शकते, जेणेकरून ते आपले शेती शाश्वत करू शकतात. आता याच्यासाठी काही उपाय असे आहेत की जास्तीत जास्त ऑर्गॅनिक शेतीचा किंवा ऑर्गॅनिक पद्धतीचा अवलंब करणे, सेंद्रिय पद्धतीचा अवलंब करणे, किंवा सुरुवातीच्या काळामध्ये एकात्मिक कीड व्यवस्थापनाचा, ज्याला आपण इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट म्हणतो, त्याचा अवलंब करणे आणि हळूहळू पूर्णपणे सेंद्रिय शेतीकडे जाणे. आजकाल मार्केटमध्ये बरेचसे सापळे उपलब्ध आहे, जे सापळे जसे की चिकट सापळे ज्याला आपण स्टिकी ट्रॅप्स म्हणतो, किंवा लाईट ट्रॅप्स आहेत किंवा ज्याला आपण प्रकाश सापळे म्हणतो, किंवा फिरोमोन ट्रॅप्स आहेत, हे उपलब्ध आहेत. हे सापळे वापरल्याने आपल्याला कुठलाही फवारणी न करता आपल्या शेतामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे किती कीटक आहे याचं एक आपल्याला हिशोब ठेवता येतो आणि ज्यावेळेस हानिकारक कीटक वाढायला लागतील त्याच वेळेस पुढचं काही पाऊल उचलायची गरज आहे. त्याचबरोबर जे फिरोमोन ट्रॅप्स जे आपण म्हणतो, ज्याला फिरोमोन सापळे म्हणतात, त्याचं तर कार्य फार महत्त्वाचं आहे. हे फिरोमोन काय करतात की एक छोटंसं केमिकल त्या सापळ्यामध्ये ठेवलं जातं, जेणेकरून जे शत्रू किडी आहेत त्यांना ते आकर्षित करतं आणि ते शत्रू किडी ज्यावेळेस त्या सापळ्यामध्ये जातात त्यावेळेस ते अडकून जातात आणि कुठलाही फवारा न मारता आपण बऱ्यापैकी किडींवरती नियंत्रण त्या फिरोमोन सापळ्यांमुळे आणू शकतो. अशा पद्धतीचा ज्यावेळेस अवलंब केला जाईल त्यावेळेस आपल्याला रसायनांचा कमीत कमी किंवा कुठल्याही फवारणीचा कमीत कमी वापर करावा लागेल. सध्या बायफ काही स्टार्टअप्सबरोबर काम करत आहे. त्यांनी विविध प्रकारचे सापळे केलेत, विविध प्रकारचे फिरोमोन सापळे. आत्तापर्यंत आपल्याला फळमाशीवरचे सापळे माहीत होते, पण अजून विविध प्रकारचे सापळे तयार झालेले आहेत. त्याचा आम्ही आत्ता चाचण्या घेत आहे. एक असा सापळा आहे की ज्याच्यामुळे एक विशिष्ट प्रकारचे लाईट सोडले जातात आणि त्या लाईट्समध्ये काही जे हानिकारक कीटक आहेत तेवढेच त्याच्याजवळ येतात आणि ते मरण पावतात. तर असे काही सापळ्यांचा आम्ही तपासणी किंवा चाचण्या घेत आहोत.
जैवविविधता, शेती आणि एकूणच पर्यावरण यांचा काय कनेक्ट आहे किंवा हे कसे एकमेकांमध्ये गुंफलेले आहेत?
एक पीक शेतीचा जो प्रसार झाला आहे त्याच्यामुळे शेतीमध्ये देखील विविधता कमी झाली आहे.
हां.
रसायनांचा जास्त अतिरेक झाला त्यामुळे कीटकांमध्ये देखील विविधता कमी झाली आहे आणि त्याचा थेट परिणाम शेतीवरती होत आहे.
हां.
आता भाताचंच पाहिलं तर हजारो वाण त्याचे नष्ट झाले आहेत आणि अजून बरेचसे आता त्याच मार्गावरती आहेत. कारण काय, ते विशिष्टच फक्त जातीचे वाण शेतकऱ्यांकडे प्रचलित होत आहेत. तर आता काही असे भाताचे वाण बायफ त्याच्यावरती बरंच मोठं काम करत आहे की भाताचे म्हणा, मक्याचे म्हणा किंवा इतर काही कडधान्यांचे म्हणा, नागलीचे म्हणा, मिलेट्सचे म्हणा, ज्वारी याचे जे स्थानिक वाण आहेत हे व्यवस्थित कलेक्ट करून त्याला कॅरेक्टराईज करून त्याच्यानंतर शुद्धीकरण करून ते शेतकऱ्यांकडे आम्ही त्यांचा प्रसार करत आहोत.
हां.
तर आता या वाणांमध्ये काही महत्त्वाच्या क्षमता आहेत जे आपण वातावरण किंवा हवामान बदल होत आहे त्याच्यावर देखील मात करण्याची याच्यामध्ये क्षमता आहे. ज्या खराब जमिनीमध्ये देखील हे काही वाण आहेत ते सक्षम राहू शकतात, जास्त पावसामध्ये देखील टिकून राहू शकतात किंवा कमी पाण्यामध्ये देखील चांगलं उत्पन्न देऊ शकतात. या सगळ्या क्षमता या वाणांमध्ये आहे. तर बायफ एक प्रयत्न करत आहे की या वाणांचं एकीकरण करणं, शुद्धीकरण करणे आणि त्याचा प्रसार करणे. त्याचबरोबर बायफचा जो वाडी कार्यक्रम आहे त्यामध्ये या सगळ्या गोष्टी साध्य होतात. वाडी कार्यक्रमामध्ये काय करतो की आपण शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीवरती झाडं लावण्यासाठी, फळझाडं आहेत किंवा जंगली झाडं लावण्यासाठी प्रवृत्त करतो आणि मदत करतो. त्याच्यामुळे एकतर मातीची सुपीकता वाढते, त्याच्यातलं कर्ब वाढतं, झाडांमध्ये कर्ब देखील शोषून घेतलं जातं आणि शेतकऱ्यांना एक इन्कमचं साधन देखील तयार होत आहे. आणि त्यामुळे परत त्याच शेतांमध्ये जिथे आपण हे वाडी लावलेली आहे त्यामध्ये जैवविविधता देखील वाढलेली दिसत आहे.
हवामान बदलापासून पर्यावरणापर्यंत या सगळ्या गोष्टी सकारात्मक घडतील, त्यामुळे पर्यावरणपूरक शेती इथून पुढच्या काळामध्ये ही काळाची गरज आहे, हे आज आपल्याला योगेश सावंत सरांनी सांगितले. सर, दूरदर्शनच्या स्टुडिओमध्ये आपण आलात आणि ही उत्तम माहिती आपण सांगितलीत. बायफच्या वतीने चालू असलेल्या उपक्रमांची देखील या ठिकाणी माहिती आपण सगळ्यांसमोर सांगितली. तर दूरदर्शन स्टुडिओच्या वतीने मी आपले आभार मानतो.
धन्यवाद.